महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक पार पडली. ही विधानसभेची निवडणूक ही अनेक अर्थांनी महत्त्वाची होती, मात्र अनेक पक्षांसाठी ही महत्त्वाची होती आणि या निवडणुकीला त्यांच्या अस्तित्वाची लढाई म्हटलं जात होतं, कारण अर्थातच गेल्या अडीच वर्षात जे काही घडलं, अनेक पक्ष फुटले, अनेक आमदार इकडनं तिकडे गेले आणि म्हणूनच खरी शिवसेना कुठली किंवा खरी राष्ट्रवादी कुठली अशा अनुषंगानं ही निवडणूक ही अतिशय महत्त्वाची होती. एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती. खरी शिवसेना कोण हा जो प्रश्न आहे तो त्यांनी बंड केल्यापासून विचारला जात होता आणि त्यांनी एका अर्थी आम्हीच खरी शिवसेना आहोत हे विधानसभेच्या निकालातनं सिद्ध केलं असं ते स्वतःच म्हणालेत. मात्र याच्यानंतर म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जो खरा खेळ होता तो सुरू झाला. महाराष्ट्राला आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जरी मिळालेले असले, शपथविधी जरी झालेला असला तरीही अजूनही आव्हानं संपलेली नाहीयेत. शिवसेनेसमोर कुठली मुख्य आव्हानं आहेत, शिवसेनेसमोर कोणाची लढत असणार आहे, त्यांना स्वतःचं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांना काय करावं लागणार आहे, असे अनेक प्रश्न सध्या एकनाथ शिंदेसमोर आहेत किंवा त्यांच्यासमोर उपस्थित आहेत असं म्हटलं जात आहे. हेच अनालिसिस आपण आज या व्हिडिओमधनं करणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. बंड झाल्यानंतर खरी शिवसेना कुठली हा प्रश्न जो आहे तो विचारला जात होता. त्याच्यामध्ये लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या दोनही निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे या दोघांनाही आमचीच शिवसेना खरी हे सिद्ध करण्याचा त्यांच्याकडे हा चान्स होता आणि लोकसभेत आणि विधानसभेत दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी बाजी मारली. लोकसभेतही आपण बघितलं की त्यांनी चांगल्या म्हणजे त्यांनी पंधरा सीट्सवरती ते लढलेले होते आणि त्याच्यातनं सात जागा त्यांनी निवडून आणल्या. त्याचबरोबर विधानसभेत सुद्धा त्यांनी एक्क्याऐंशी जागा लढलेल्या होत्या आणि त्याच्यातनं सत्तावन्न आमदार त्यांनी निवडून आणले. त्याच्यामुळे आम्ही खरी शिवसेना आहोत हे आम्ही विधानसभा निवडणुकीमुळे आणि लोकसभा निवडणुकीत सिद्ध केलं असं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्री पदावरनं जी रस्सीखेच होती ती सुरू झाली, मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरती जेव्हा भाजप अडून होतं की आम्हीच मुख्यमंत्री देणार, कारण अर्थात त्यांचे एकशे बत्तीस आमदार जे आहेत ते निवडून आलेले होते. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाराजी दिसली. जरी त्यांनी आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली असली आणि जरीही ते असं म्हण म्हणत असले की डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असं जरी त्यांनी स्वतःचं वर्णन केलेलं असलं तरीही शिंदेंपुढे आता कुठली आव्हानं असणार आहेत, तर अनेक अशी आव्हानं आहेत जी शिंदेंना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा खरी शिवसेना आमचीच आहे आणि हा जो गद्दारचा जो टॅग होता तो आता त्यांनी एका अर्थी पुसून काढण्याचा प्रयत्न विधानसभेतनं केला, काही प्रमाणात ते यशस्वी सुद्धा झाले. मात्र हे जर त्यांना पुढचे पाच वर्ष टिकवून ठेवायचं असेल तर त्यांच्या पुढे कुठली आव्हानं आहेत, तर अर्थात सगळ्यात पहिले म्हणजे शिवसेनेचं अस्तित्व हे पुसलं जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं. सगळ्यात पहिलं त्याच्यासाठीचं त्यांच्यासमोरचं आव्हान आहे ते म्हणजे मंत्रिपदं त्यांना किती मिळतात आणि कुठली खाती त्यांच्याकडे येतात हे. अर्थात आता भाजप सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे, भाजपचे मुख्यमंत्री आहेत म्हटल्यानंतर गृह खात्यावरनं जी चर्चा होती ती तर आहेच, मात्र इतर जी महत्त्वाची खाती असतात त्याच्यातली नक्की कुठली खाती ही एकनाथ शिंदे यांच्याकडे जातात आणि त्यांचे जे आमदार निवडून आलेले आहेत त्याच्यात त्यांना एक कल्चरल आणि रिजनल अशा दोनही बाजूंनी त्यांना आमदार निवडून आणावे लागणार आहेत. कुठलंही जाती म्हणजे जी सगळी जातीय समीकरणं आहेत ती सुद्धा त्यांना मेंटेन करावी लागणार आहेत, त्याचा सुद्धा त्यांना विचार करावा लागणार आहे. सगळ्या आमदारांना न्याय मिळेल किंवा जे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशा आमदारांना न्याय देणं हे एक महत्त्वाचं त्यांच्यासमोर टार्गेट असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघितलेलं होतं की एकनाथ शिंदे हे जेव्हा त्यांनी बंड केला त्याच्यानंतर ते काही खरं तर त्याच्या आधी कुठेही आपल्याला खूप मोठमोठी भाषणं करताना किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जसं उद्धव ठाकरेंना आपण बघितलेलं होतं सरकार चालवताना, तसं त्यांनी याच्यापूर्वी केलेलं नव्हतं. मात्र गेल्या अडीच वर्षांमध्ये त्यांनी ते चांगल्या पद्धतीनं करून दाखवलं असं अनेक नेत्यांचंही म्हणणं आहे किंवा अशी चर्चा असते. मात्र आता याच्या पुढे जेव्हा त्यांच्याकडे मुख्यमंत्री पद नाहीये त्यावेळेला दुसऱ्या स्थानाचं पद म्हणजे उपमुख्यमंत्री पद त्यांच्याकडे आहे, याच्यात स्वतःची एक छवी कायम ठेवणं, स्वतःचं महत्त्व हे समाजात आणि लोकांमध्ये एकनाथ शिंदे यांची पॉप्युलॅरिटी त्यांची स्वतःची तितकीच राहावी ते टिकवून ठेवणं हे त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं चॅलेंज असणार आहे. अर्थात लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना त्यांनी ज्या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात आणलेल्या होत्या त्या जरी यशस्वी झालेल्या असल्या किंवा त्याचा परिणाम जरी आपल्याला विधानसभेत वोटिंगवरती दिसलेला असला तरीही आता या योजना ज्या आहेत त्या महायुतीच्या आहेत असं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे आता लाडका भाऊ म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तर नाही पण उपमुख्यमंत्री म्हणून लाडका भाऊ ते आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि मी मला माझ्या बहिणींसाठी काम करायचं आणि ते करत राहीन असं त्यांच्याकडनं म्हटलं जात आहे. मात्र हे सगळं होत असताना त्यांच्या पुढे जे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ती म्हणजे स्वतःचं पॉप्युलॅरिटी जपणं आणि ह्या योजनांचं क्रेडिट म्हणजे आता भाजपच्या जास्त जागा निवडून आल्यामुळे एकनाथ शिंदे हे आता स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःचं पॉप्युलॅरिटी त्याचबरोबर त्यांच्या पक्षाची पॉप्युलॅरिटी हे ते कसं मेंटेन करणार आहेत, त्यांच्यासाठी जी अस्तित्वाची लढाई आहे ती अजूनही त्याच्यामुळे संपलेली नाहीये असं आपण एका अर्थाने म्हणू शकतो. आपण जर बघितलं तर खरं तर एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केला त्याच्यानंतर भाजपचे जे मित्र पक्ष आहेत म्हणजे ओव्हरऑल इंडियामध्ये आपण जर बघितलं, भारतात जर बघितलं तर शिवसेना हे त्यांचं तिसरं स्ट्रॉंगेस्ट मित्रपक्ष आहे असं म्हटलं जातं. कारण त्याच्या तेलुगू देसम असेल किंवा जनता दल युनायटेड असेल हे दोन पक्ष आहेत जे भाजपचे आतापर्यंतचे सगळ्यात स्ट्रॉंग मित्रपक्ष राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे शिवसेनेचा, कारण लोकसभा असेल विधानसभा असेल दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदे यांची आणि शिवसेनेची भाजपला मदत झालेली आहे. त्याच्यामुळे भाजपही त्यांच्या पद्धतीनं कुठेही त्यांना डावलू डावलता येऊ नये किंवा आपण त्यांना डावलू नये असा प्रयत्न जो आहे तो त्यांच्याकडनं केला जातोय. त्याच्यासाठी आपण बघितलं की गिरीश महाजन असतील किंवा भाजपचे इतर नेते असतील, शिवसेना शिवसेनेचे स्वतःचे त्यांचे जे आमदार आहेत ते असतील, या सगळ्यांनी एकनाथ शिंदेची मनधरणी केलेली होती, त्यांना समजवलेलं होतं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारायचं ठरवलेलं होतं. त्याच्यामुळे याच्या पुढे सुद्धा शिवसेनेला आणि भाजपला सुद्धा त्यांना एकमेकांना सांभाळून घेणं गरजेचं आहे. खरं तर भाजपचा आकडा जो आहे किंवा त्यांचा जो कौल आलेला आहे या निवडणुकीमध्ये आणि अजित पवार अर्थातच त्यांच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे खरं तर त्यांना शिवसेनेची तशी म्हणजे संख्येसाठी गरज नसली तरीही आम्ही युती म्हणून काम करतो, ही एक नैसर्गिक युती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना एकत्र राहणं हे एका स्टेबल गव्हर्नमेंट मिळण्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यानंतर अर्थात मुद्दा येतो तो म्हणजे शिवसेना पक्ष म्हणून आम्ही खरी शिवसेना आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तरीही आता पुढच्या पाच वर्षांमध्ये एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंबरोबर जाण्याचे किंवा परतीचे दरवाजे जे आहेत ते त्यांच्यासाठी बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे स्वतःला आपण इंडिपेंडेंटली आपल्याला काम करता आलं पाहिजे, त्यांचा पक्ष जो आहे त्याचं अस्तित्व टिकलं पाहिजे, त्यांचं संख्याबळ टिकलं पाहिजे, त्यांच्याकडे महत्त्वाची खाती यायला पाहिजेत, असे अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांच्यासमोर आहेत, अनेक आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. त्याच्यामुळे उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना कुठेतरी भाजपच्या अंडर त्यांना काम करायचं आहे, भाजपच्या नेतृत्वात त्यांना काम करायचं आहे. ते आता कसं होणार आहे किंवा त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा क्लॅशेस व्हायला सुरुवात होऊ शकते का, असे विविध प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर आहेत. मात्र हे सगळं जर जुळून आलं तर महाराष्ट्रात पुढचे पाच वर्ष एक स्टेबल गव्हर्नमेंट आपल्याला दिसेल का आणि त्याच्यामध्ये शिवसेना हे स्वतःचं स्थान कसं ठेवू शकेल. दोन हजार एकोणतीसला भाजप जर स्वबळाचा नारा त्यांनी दिलेला होता, त्याच्यामुळे जर ते तिथे शिवसेना जर भाजप एकटी लढली तर मग शिवसेना तेव्हा काय करणार आहे. त्याच्यामुळे ह्या येणाऱ्या पाच वर्षांमध्ये एकनाथ शिंदे यांना शिवसेनेसाठी संघटनेचं काम जे आहे ते सुद्धा तितकंच स्ट्रॉंग करणं हे महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवसेनेसमोर कुठली नक्की आव्हानं आहेत, एकनाथ शिंदे यांची नाराजी खरंच दूर झाली आहे का, आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पुन्हा काही अप्स अँड डाऊन्स बघायला मिळतील, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला सांगा आणि तुम्ही जर Mumbai Takला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.